तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मक्याची भेळ. भेळ म्हणा, चाट म्हणा, काहीही म्हणा, चवीला मात्र हा पदार्थ अतिशय भन्नाट लागतो. तर चला सुरू करूया. त्यासाठी इथे मी एक मका घेतला आहे जो बॉईल केलेला नाही आहे, उकडलेला नाही आहे, कच्चा मका आहे. तर त्याचे व्यवस्थित दाणे काढून घ्यायचे आहेत आणि याला पुन्हा उकडायचं नाही आहे आपल्याला. तर हे दाणे व्यवस्थित काढून झाले की आपल्याला हे मक्याचे दाणे बघा कसे मोत्यासारखे आहेत, ते भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर तवा ठेवून गरम करून त्यामध्ये हे दाणे टाकून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर आता हळूहळू मक्याच्या दाण्याचा रंग बदलायला लागला आहे. त्यामध्ये आपण झाकण ठेवून शिजवायचं. त्याला कारण असं की झाकण ठेवलं ना की थोडी वाफेने पटकन शिजले जातात. त्यासाठी बघा, झाकण ठेवल्यानंतर रंगसुद्धा बदलला, थोडे काळे काळे स्पॉट आले. आता या स्टेजला आपण हळद आणि मीठ एकत्रित केलेलं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे, कारण की याने पण खूप छान चव येते आणि असे भाजलेले नुसते भाजलेले दाणे आपण खाऊ शकतो, त्याची भेळ करण्याची पण गरज लागत नाही, इतके टेस्टी हे असतात. पुन्हा एकदा झाकण ठेवून एक वाफ शिजवायचे. आता तुम्ही म्हणाल भाजले का नाही मग, तर काही जण म्हणतात गॅसवर भाजणं चांगलं नसतं, मग आज मी ते अवॉइडच केलं, तव्यावर भाजून घेतले, पण असे सुद्धा खूप छान लागतात. यामध्ये आपल्याला बटर टाकायचं असेल तर बटर टाकू शकतो. इथे मी छोटा चमचा तूप टाकलेला आहे, त्याची पण चव छान येते. आता आपण मसाला तयार करून घेऊ. यामध्ये लाल तिखट, कश्मीरी लाल आहे, मीठ, चाट मसाला आणि काळं मीठ असं सर्व साहित्य घेऊन एकत्रित करून घ्यायचं आहे. ह्याची टेस्ट खूप छान जाते मक्याच्या दाण्यांना. एका बाउलमध्ये सर्व मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत, कारण की ते आपल्याला काही तव्यात करता येणार नाही आहे, म्हणून बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा, आवडत असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून आणि आपण जो मघाशी मसाला केला होता तो आपल्या चवीनुसार, लिंबू ते पण आपल्या चवीनुसार आणि कोथिंबीर आवडीनुसार टाकून घ्यायची आहे. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित ढवळून घ्यायचं, एकत्र करायचं, एकजीव करायचं आणि आपली मक्याची भेळ, मक्याचा चाट तयार झालेला आहे. अगदी खायला रेडी आहे.
मक्याचं जे पान असतं बाहेरचं कव्हर, त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे देऊ शकतो, बाऊलमध्ये देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण हे मक्याचा जो पदार्थ बनवला आहे तो तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला मक्याचे कोणते पदार्थ आवडतात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.